अभिनेत्री shivani surve आणि अभिनेता ajinkya nanaware गेली अनेक वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहेत. बिग बॉसमध्ये असताना शिवानीने अजिंक्यसोबतच्या नात्याची कबुली टेलिव्हिजनवर दिली, तर सोशल मीडियावर सुद्धा ते दोघे त्यांचे अनेक गोड क्षण शेअर करत असतात. तर घरच्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही लिव्ह इनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला असं शिवानीने एका मुलाखतीत सांगितलं होतं. शिवानी नुकतंच झिम्मा दोन या सिनेमात झळकली, तर अजिंक्यची सध्या झी मराठीवर सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका सुरू आहे. अशातच हे कपल लग्न कधी करणार असा प्रश्न चाहत्यांना पडलेला असताना त्यांनी साखरपुडा झाल्याची आनंदाची बातमी दिली. काल म्हणजेच एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अजिंक्य शिवानीचा साखरपुडा झाला. पाहूयात त्याचे हे गोड क्षण. यावेळेस ते त्यांचे आउटफिट्स, साखरपुड्याचं लोकेशन या सगळ्याच गोष्टींनी चाहत्यांचं लक्ष वेधलं. तर बिग बॉसचे कलाकार आणि शिवानी अजिंक्यचे मित्र यांनी धमाल केली. कलाकार आणि मित्रमंडळींनी कमेंट्स करत त्यांचं अभिनंदन केलंय. तर आता साखरपुड्यानंतर अजिंक्य शिवानी लग्न कधी करणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. त्या दोघांचं सुद्धा Rajshri Marathiकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.